बाधता अवधूतायैव
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायैव
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायैव
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायैव
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायैव
दिगंबरा येई बाधता अवधूता येई बा.
दिगंबरायै बाधता अवधूतायैव.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं
ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्म एकं नित्यमिचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनारी नादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति.
ध्यानमलं गुरुमूर्ती गुरुनारी नादिचे गुरु परम दैवतं गुरु परम तरम नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
नमा सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय.
ऐसा क्षत्रिय धर्म जाणजे उत्तमा उत्तम धैर्य धरुणी पराक्रम करिता असावे सर्व काळ.
असा क्षत्रिय धर्म आहे म्हणजे की धैर्य धरून उत्तम उत्तम कार्य करावं, त्यानं पराक्रम करावं, सर्वांचं रक्षण करावं, असा क्षत्रियाचा धर्म आहे.
असावध वर्तन करिता क्षत्रिय धर्मा धर्माशी पडे न्यूनता ऐशी क्षत्रिय धर्माची वार्ता निरूपिले सारा सारे.
आणि त्यानं जर समजा असावधपणानं राहिला क्षत्रिय तर मग न्यूने पडलं तर म्हणले आता काही नाही म्हणले. कसं की आता तर सहा विकार हातात, त्या सहा विकार एक शस्त्र हातात आणि कधी या मनावर आपल्या या कब्जा करतील आणि आपला परमार्थापासून मनावर ताबा घेतील, म्हणून सावध राहिलं पाहिजे.
याचा विस्तार आहे बहुते सर्व सांगता वाढेल ग्रंथ म्हणून या निरूपिले संकलित संशय निरसना कारणीय.
खरं तर याचं एका एका शब्दाचं वर्णन करायला गेलं आणि याचं सर्व जर तत्व सांगायला गेलं तर खूप वेळ लागते आणि खूप विस्तार होते, परंतु या ठिकाणी मोक्ष सिद्धांत आहे, सिद्धांतामध्ये पालाचं कारण नाही म्हणून थोडक्यात सांगितलं म्हणजे.
नामधारक म्हणे सद्गुरु देवा, ब्रह्मा ब्राह्मणाचा धर्म उकलून दावा, हा संशयाचा उगवा सविस्तर निरोपी जया.
आता या ठिकाणी तेव्हा म्हणले क्षत्रियाचं लक्षात आलं, परंतु ब्राह्मणाचा धर्म काय, ब्राह्मण म्हणजे काय हे सांगा म्हणजे.
एके नामधारका जाण जे आलमा प्रभू बोलिले पूर्ण, ब्राह्मण वर्णाची खुन बसवरायासे निरोपिली पय.
आलम्मा प्रभून बसवणारा जे सांगितलं ते ज्ञान मी तुला सांगतो म्हणजे ब्राह्मणाची खून काय सांगितली देवानं ते मी तुला सांगतो ऐक म्हणजे.
अलमा प्रभू सारखा वक्ता, बसवा सारिका श्रोता, तेथे ज्ञानाची काय दुर्लभता सुरते जनी बोलिजिया.
आता त्या ठिकाणी आलमासारखा वक्ता आहे, बसवण्यासारखा श्रोता आहे, तिथं काय कोण्या गोष्टीचं दुर्लभता आहे, काय कमी आहे म्हणजे.
येथे मानवाचे नाही करणे, ग्रंथ करता करविता सद्गुरु धनिया, गुरुदासा हाती लेखनी देऊनी ग्रंथ चालवे सारा सारिया.
या ठिकाणी मनुष्याने केलेली हे वाक्य नाही, या फक्त निमित्ताचे कारण आणि सर्व काही करता सद्गुरूच आहेत म्हणजे या ग्रंथाचा.
जैसा कटपुतलीचा खेळ, निर्जीव बाहुल्या नाचवी सकळ, गायन करती रसाळ नाना प्रकारे मधुर ध्वनिया.
ते खेळवाला राहते आणि लोकांच्या मनोरंजनासाठी ते तंतू दोऱ्याच्या आधारानं भावल्या नाचवते. बघणाऱ्याला वाटते भावल्याच नाचायला, परंतु नाचविणारा सूत्रधार तो दुसराच राहते. तसं म्हणले तेव्हा तुम्ही सूत्रधार आहे, सर्व काही करता, ग्रंथाचा करता तुम्हीच आहात, मी मात्र एक त्या भावलीसारखा हो म्हणले.
प्रत्यक्ष पाहती जन समजते, सूत्रधारियाचा लागे ना अंत, तैसा सद्गुरूचा खेळ साक्षांत करून आता करता जाणीजिया.
सर्वजण लोक पाहतात, सूत्रधाराचा अंत लागत नाही. तो त्या सूत्र म्हणजे दोरा, आणि दोरा त्या भावलीला लावलेला असतो आणि ते आपल्या नाचवणारा जे सूत्रधार आहे बोटाला आपले ते दोरे चाळीत राहतो, त्याप्रमाणे हात पाय भावले नाचत राहते खाली, त्याप्रमाणे तो खेळ चालतो, लोक पाहतात. तशा प्रकारानं आपण हा मनुष्य जन्म आणि हा सर्व काही केलेला आपण आपल्याला काही करणं करू शकत नाही म्हणजे करणारा करविणारा तो दत्तात्रय महाराज आहे सूत्रधार, तो सर्व काही करतो म्हणले.
सद्गुरु म्हणते श्रोते सज्जन, सावध करून अंतकरण, एकावे ब्राह्मण वर्ण सांगतो सविस्तरीय.
आता एका ठिकाणी आपलं मन सावध करा, सावध करून जसं क्षत्रिय वर्ण सांगितला त्याचप्रमाणे ब्राह्मण वर्ण सांगतो आहे बापा म्हणून.
त्याचे खून सांगतो तुम्हासे, एकता तुटेला विद्यापासे, अनुभविता पावे मोक्षपदासे, सत्य सत्य त्रिवाचा.
मग हा ब्राह्मण वर्णाचा खरा अर्थ ब्राह्मणामध्ये काय लागतो ते सर्व खून तुला सांगतो. ते ऐकल्याच्या नंतर हे जो काही आपला भोपास आहे तो तुटून जाईल सत्य सत्य बापा म्हणले.
ब्राह्मणाचे क्रम जाणे योग याग अध्यायन असावे ब्रह्मज्ञान पूर्ण याचा प्रकार एके आता.
आता खरं तर हे ब्राह्मण व्यवहारामध्ये ब्राह्मण जातीने काय करावं तर यज्ञयाग करावं, क्रियाकर्म करावं, संध्या स्नान करावं, पोथी पुराण वेद वाक्य त्याला पठण राहावं, ब्रह्म जाणावं तर त्याला ब्राह्मण म्हणावं. हे झालं म्हणजे आता हे व्यवहारिक ज्ञान. याच्यातून आत्मज्ञानी जो ब्राह्मण आहे, आत्म्यासाठी आपण जो परमार्थ करावा लागतो तो ब्राह्मण कोणता आहे, हा दोन्हीचा आहे भेद या ठिकाणी आवरचा आणि पराचा दोन्ही गोष्टी सद्गुरू सांगत आहे.
श्रवण मनन पठन वाचन आणि लेखन याचा अभ्यास करावा पूर्ण ब्राह्मण वर्णानीय.
मग आता ब्राह्मण वर्णाने काय करावं? श्रवण, मनन, पठन, निध्यासन, अभ्यासन म्हणजे शास्त्र वाचावं, श्रवण करावं, ऐकावं, दुसऱ्याला बी सांगावं आणि त्याचा अर्थ बी करावं. हे कार्य ब्राह्मणाने करावं म्हणजे वेदवाक्य, वेदवचन, वेद पाठ पठांतर करावं त्याला.
ब्राह्मण वर्त वर्णते मुखे आणि ब्राह्मण मस्तक मागे सांगितले कौतुक या देही चारे वर्णासी.
माझा हे ब्राह्मण आहे ते मुख होय आणि ब्रह्मांड आहे ते मस्तक होय, आणि ह्या दोन्हीचा भेद आणि वाक्य विचार मागच्या प्रसंगामध्ये सांगितलेला आहे. म्हणजे
असो आहे की आता एक श्रवण वेदशास्त्र पुराण पठन आगम निगम व्याकरण गीता भागवता सहित
मग वेद व्याकरण आगम निगम शास्त्र हात, आगम निगम म्हणायचे, वेद व्याकरण हात, गीता भागवत हे शास्त्र हात, याचं पठण करणे हा ब्राह्मणाचा मुख्य धर्म आहे.
हे सर्व नाना प्रकारे कावे परिसार शोधून घ्यावे असा राते सर्व त्यागावे या नावे श्रवण भक्ती अशी.
मग आता हे सर्व शास्त्र अठरा पुराणात आगम निगम आहेत, गीता भागवत आहे, सर्व ऐकावं, श्रवण करावं, पण याच्यातून सार काय आहे ते शोधून घ्यावं. या सर्वाचा, सर्व शास्त्राचा, सर्व वेदाचा आणि सर्व भागवताचा जे काही सार असेल याचा काय सार आहे, मत याचा मतितार्थ काय आहे, जीव उद्धरण्याचा जो काय नेमका जो अर्थ आहे तो घेतला पाहिजे आणि बाकी आसाराचा त्याग केला पाहिजे.
अर्थांतर शोधल्याविन उगाची करी जो श्रवण तो श्रोता नव्हे पाषाण मनुष्य ब्राह्मण नेमिया.
मग आता त्या ठिकाणी अर्थांतर शोधण्यासाठी उगाच पाठांतर केलं, कित्येक ग्रंथामाग ग्रंथ वाचिले, पुस्तकामाग पुस्तक वाचिले, शास्त्रामाग शास्त्र वाचिले, त्याचा अर्थ जर कळाला नसेल, अर्थ जर केला नाही तर ते पाठा ते मनुष्य ब्राह्मण असो की तर साधा कोणी मनुष्य असो, कोणी क्षत्रिय असो, कोणी असो, ते ते पाषाण म्हणा म्हणजे धोंडा, ते अर्थ करत नाही, वाचतच राहते वाचत राहते, तर त्याला काय म्हणावं म्हणजे पाषाण म्हणावं म्हणजे.
पंचकर्ण तत्वमत आणि वेदांत सिद्धांत याचा सर्व गुह्यार्थ सदा सर्वदा शोधावी.
पंचकर पंचकर्ण वेदांत सिद्धांत याचा गुन्हे मतीत अर्थ शोधला पाहिजे. काय म्हणाले शब्द काय आहे तू आणि त्या शब्दाचा अर्थ काय होते हा शोधला पाहिजे. शोधून त्याचं मनन केलं पाहिजे, मनन करून त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे बा, आणि त्याच्याप्रमाणे त्यानं वर्तन केलं पाहिजे.
सर्वाचा घेऊन सारे सोडावा सर्व असारे, साराचा करावा विचार ब्राह्मणाने प्रिय.
सगळ्याचा सार घ्यावा आणि सार घेऊन विचार करावा आणि विचार करून सार तेवढं घ्यावं आणि आसार तेवढं सोडून द्यावा म्हणजे.
सकळ ज्ञानामध्ये सारे ब्रह्मज्ञान असे थोर, गुरुकृपा होता सत्वर हाती लागे पूर्ण ठेवा.
सगळ्या सारातलं सार काय आहे तर ब्रह्मज्ञान मोठा आहे म्हणजे थोर आहे. गुरुकृपा झाले तर मग त्या जो काय परब्रह्माचा ठेवा आहे ते आपल्याला मिळते म्हणजे, नाहीतर मग एरवी सापडत नाही. एरवी माणूस मग भ्रमामध्ये वेगवेगळ्या सिद्धांतामध्ये शास्त्रामध्ये आगम निगमामध्ये ह्या सर्व काही करण्यामध्ये गुंतते, परंतु त्याला ते काय कळत नाही निश्चय. त्यासाठी काय पाहिजे तर सद्गुरू पाहिजे.
अंतरी ठेवण चुकले देशोदेशी धुंडू लागले, तैसे अज्ञानाशी झाले देवन कळे जवळ असो मिया.
जसं की आपली ठेवण आहे, आपणच ठेवतो आपणच विसरून जातो, कुठं ठेवलं माहित नाही. मग हिंडू लागलो नेमकं कोणाच्या जागा ती जागाच आठवत नाही, आपलीच ठेवण आपल्याला सापडत नाही. याचं कारण काय तर आपण ते चुकलो जागा. तसं ब्रह्मानं आपण जर चुकलो, आपली निज आत्म्याची जे ठेव आहे हा निज आत्मा कोण्या जागचा आहे आणि या आत्म्याचं खरं धन काय आहे हे प्राप्त करण्यासाठी आपण हिंडू लागलो म्हणजे भरमिष्ट झालो, वेड्यासारखं फिरू लागलो का तर चुकल्यामुळं. म्हणून त्याला आठवण पाहिजे, त्याची आठवण केली पाहिजे. म्हणजे
गुरु अंजना वाचून दिसेना गुप्त धन, सज्ञान संत पाहून अनुग्रह घ्यावा तवरीते.
मग अशी गती ज्यावेळा होईल त्यावेळेला गुरुज्ञान गुरुज्ञान अंजन पाहिजे. गुरुन ज्ञान अंजन लावल्याशिवाय गुप्त धन आहे ते कळत नाही. जसं की पृथ्वीतलं धन काढण्यासाठी एक अमृत अंजन एक तयार करतात, तो एक भाग वेगळा आहे हा खरीदामध्ये तिथे. परंतु जसं आपल्याला परत ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि सहज आपला ठेवा सापडून घेण्यासाठी गुरु ज्ञान अंजन आपल्याला घातला नाही तेव्हा आपल्याला दिसते म्हणजे. मग
सद्गुरु कृपे विरहिते सर्वता न होई सवहित, म्हणून या तुझ प्रती निरोपिले नामधारका.
सद्गुरूच्या कृपे वाचून सर्वथा कदा काळी सोहित या जीवाचं होत नाही, म्हणून तुला हे सांगितलं बाबा म्हणजे.
बाजार भरवावा प्रपंच परमार्थाचा, नफा काढावा देवाचा, तरी त्या हृदयाचा परिहार उत्तम होतशी.
आता या ठिकाणी काय करावं मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर?
प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीचा बाजार भरवा आणि ह्या दोन्हीचा बाजार आपण व्यापार करीत असते वेळेस त्याच्यात नफा काय घ्यावा, तर परमेश्वर प्राप्तीचा नफा करून घ्यावा. तर आपला ह्या व्यापाराला मतलब आहे म्हणजे प्रपंचही साधला आणि परमार्थही साधला, का तर त्याच्यात परमेश्वर प्राप्तीचा आपल्याला मुनाफा झाला.
जाणपणे फुगू नये, लीनपणा सोडू नये, गर्वांता धरू नये साधू संत सज्जनानी.
मग आता एक बाधा आहे ज्ञान झाल्यावर माणसाला, त्याला अहंकार येते, गर्व येते आणि गर्वानं फुगतो तो माणूस. परंतु जाणतेपणा आपल्या अंगी आल्यावर, कळतेपणा, शहाणपण, ज्ञान आल्याच्या नंतर फुगू नये आणि गर्व अहंता धरू नये म्हणले लीनतेनं आणि नम्रतेनं आपण सर्वाला राहावं म्हणले.
जितुके प्रज्ञान ठावे तितुके जनाशी शिकवावे, शहाणे करुणी सोडावे बहुत बहुत जनाशी.
आपल्याला जेवढं परत ज्ञान माहित आहे तेवढं जगाला शिकवावं, सगळ्याला शहाणं करून सोडावं आणि त्याचं कार्य आहे ते परोपकाराचं. जसं की आपण अन्नदान करता तसं ज्ञानदान बी केलं पाहिजे, म्हणून हे सर्वाला शहाणं करून सोडावं म्हणले.
कर्मधर्माचे करावे, ध्यान धरलेची धरावे, विसरले तेची विचारावे सद्गुरु स्वामी पाशी.
कर्मधर्माचा विचार करावा, शोधत राहावा, धरलं ते धरावं, सोडू नये त्याला. आणि काय विसरलं एखादी तरी सद्गुरूला विचारावं म्हणले पुन्हा. आणि आपल्या ह्या जीवाच्या सोयीताचं कार्य आपण हे सतत का कार्य चालू ठेवावं आणि ते आपण करत राहावं म्हणले.
ऐसा ब्राह्मणाचा धर्म उत्तमा उत्तमात फार उत्तम, अंतकरणापासून प्रेम ठेवावा सर्वावरी.
हा असा ब्राह्मणाचा धर्म आहे, उत्तम आणि उत्तम आहे. अंतकरणाच्या ठिकाणी सर्वांवर प्रेम ठेवावा, आपल्याला ज्ञान झालं म्हणून आपण गर्व न करावा आणि आपला अहंकार न धरता नम्रतेने राहावं. अज्ञान जनाशी त्याला सदुपयोग होईल असं त्याला ज्ञान शिकवावं, हे कार्य सतत त्यानं करावं म्हणजे.
बहुत जन्माचा शेवटी नरदेह सापडला अवघट, याचा करावा शेवट शुद्ध सत्व मार्गानी.
हा फार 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 जन्माच्या नंतर हा मनुष्य जन्म मिळाला आहे. सुबट म्हणजे याच्या एवढं भागे, याच्या एवढं दुसरं धन काही नाही म्हणजे फार हे आपल्याला जे मनुष्य शरीर मिळाले ते फार कष्टाने मिळाले, म्हणून याचा चांगल्या रीतीने शेवट करावा, सात्विकतेने राहावं, सजनतेने राहावं, जगामध्ये सर्वाला लीनतेने नम्रतेने राहावं, ज्ञान प्राप्त करावं आणि सद्गुरूची प्राप्ती करून घ्यावं आणि या आपल्या देहाच्या या साधनेकडून जीवाचं हित साधावं. हे फार देह फार दिवसानं मिळालेलं आहे. म्हणजे
इतुके सद्गुरु वचन ऐकून नामधारक गहिवरला जाण, आनंदाश्रू आले नेत्रातून चरणावरी मस्तक ठेविले.
एवढं सगळा बोध ऐकल्याच्या नंतर नामधारकाचा हृदय सद्गतीत कंठ झाला आणि आनंद अश्रू डोळ्यावाट गळगळू लागले आणि प्रभूच्या चरणावर माथा ठेवून दरड देवाचे पाय धरले.
स्वामीने मस्तकी कृपाहस्त ठेवून उठवून दिदले आलिंगन. म्हणे धन्य भाग्य भक्ता जाण भाग्याची दिशा उजळली.
मग देवानं त्याच्या मस्तकावर हात ठेवला, अभयहस्त देऊन त्याला उठवलं. धन्य रे धन्य तुझं भक्ता भाग्य उजळलं आणि भाग्याची दिशा उजळली बाबा, उठ आता, म्हणून त्याला सावध केलं.
तव सुखाचे नाही पारे जो न सेवी तो अभागी नर. त्याची न चुके रजार फिरे लक्षे चौऱ्याऐंशी योनिया.
तुझ्या सुखाला पारावार नाही म्हणजे तुला एवढा काही लाभ झाला, एवढं काही सुख प्राप्त झालंय की तुझ्या एवढा सुखी आणि तुझ्या एवढा धनवान, तुझ्या एवढा खरोखर भाग्यवान दुसरा कोणी नाही. आणि हे तुला शिकलेलं ज्ञान जर कोणी ऐकत नाही आणि त्याचं सेवन करत नाही, तो श्रवण करत नाही आणि त्याच्याप्रमाणे जर आपल्या तुझ्यासारखं सगळे जर हित करून घेत नाही तर त्याच्या एवढा दुसरा कोणी अभागी नाही म्हणजे.
ज्याने हा रस सेविला त्याचे भाग्य आले उदयाला. कंप सुटला माया विधीला काय सांगू भक्तारिय.
मग ज्याने हा कोणी रस पिला, हा जो परज्ञानाचा रस आहे, कथा अमृत हे प्रज्ञान, कथा अमृत हे एक रस आहे, तो असा अमर रस आहे की या भवातून भवभयाचं हे जे रोग लावलाय, भवरोग लागला, या नाश करून या भवरोगाचा प्रपंचातून पारपणे करणारा रस आहे. मग हे जर कोणी पिला तर त्याच्या एवढा भाग्यवान कोणी नाही. आणि या पिण्यासाठी, हा रस घेण्यासाठी जर कोणी आळस केला तर त्याच्या एवढा म्हणजे दुर्भाग्यवान कोणी नाही.
काय सांगू याची थोरी दासी होती मुक्तीचारी. किती सांगू नवल परी जाना चतुर श्रुती हो.
आता श्रद्धा नाही त्याला काय सांगावं म्हणले, पण ज्याची श्रद्धा आहे आणि ज्यानं हा रस सेवन केलेला आहे तर याची काय थोरी सांगू म्हणले, चार मुक्ती याच्या दाशी होऊन राहतात म्हणले. एवढं त्याचा प्रभाव आहे, एवढी मोठी थोरी, एवढा मोठा त्या याचं या प्रज्ञान रसाचं एवढे सारं काय महत्व आहे बाप्पा म्हणले.
ऐसे स्वामीचे वचन ऐकून नामधारक झाला समाधान. म्हणे माझे भाग्य पूर्ण किती वर्णू थोरी.
असं आहे की त्याच्यानंतर त्याला आनंद झाला नामधारकाला, काय देवा माझे भाग्य थोर म्हणले तुमची प्राप्ती झाली आणि हे परज्ञान रसायन मला तुम्ही श्रवण के करविलात, याच्यावर मी दुसरं काय भाग्य म्हणावं.
हे चार वर्ण निरोपिले हे सर्व माझे प्रत्ययाशी आले. तीन राहिले ते बोलिजे स्वामिया बोलिजे स्वामिया.
हे चार चार वर्ण झाले हे सांगितले सांगितले माझ्या परिचितीला आले, अनुभवाला आले. अजून तीन राहिले देवा म्हणले, कृपा करून ते सांगा. या जीवावरले सात आवरणात, त्या आवरणाबद्दल सांगते वेळेस प्रभू हा एका एकाला सिलसिलेवार सांगत आहेत. तर ते हा अति जीवाच्या उद्धारणाचा जो बोध आहे ते सद्गुरू करत आहेत जीवाला, आणि तेव्हा ते पुढचे सांगा, हे चार झाले असं नामधारक म्हणू लागले.
सद्गुरु म्हणते सावधान, हा प्रसंग झाला संपूर्ण. पुढील प्रसंगी तुझा प्रश्न सारा सारे निरोपितो.
सद्गुरू म्हणतात बाबा ऐक, सावधान राहा, सांगलेलं जतन कर, हृदयाच्या ठिकाणी गुज गुप्त राख आणि सावधान राहून ऐक. आता तू जे विचारलास तर पुढच्या प्रसंगामध्ये तुला सांगू म्हणले. हा आता या ठिकाणी हा प्रसंग संपत आलेला आहे.
ते ज्ञान आती सुरेशे चार आश्रमाचे जाणीजेस, आत भरला प्रेमरस चतुर्श्रोते हो परिसावी.
आता पुढच्या याच्यामध्ये चार आश्रम, आता चार वर्ण सांगितले तर पुढच्या चार आश्रमाचं वर्णन आहे आणि ते महा गोड रसायन अमृतासारखे गोड कथा आहे, ते मी तुला पुढच्या भागामध्ये सांगतो म्हणे.
येथील मुक्ता फळ जाणे राधांस सेवितील प्रेमान, इतरांना आवडे जाण सदा दुर्गंधी स्वीकारिय.
आणि आता तो ज्ञान मोती तयार होतील आणि त्याचे कोणी सेवन करणारा मोत्याचा चारा कोणाला आहे, राजहंसाला आहे. पण जे कोणी राजहंस आहात तर हे ज्ञानाचे शब्दरत्न मोती सेवन करतील म्हणे.
इति श्री मोक्ष सिद्धांत प्रबोधे अलमा प्रभू बसवा संवाद, तेची सिद्ध नामधारकाशी केला बोध कलियुग प्रथम चरणीय.
या ठिकाणी कलियुगाच्या पहिल्या चरणामध्ये जे काही अलमा प्रभूंना बसवनाला सांगितलं तेच ज्ञान सिद्धमुनीने नामधारकाला सांगितलेलं आहे.
सिद्धमुनी प्रसाद सार गुरुदास बोलला विचार, दोन आवरण प्रकार बोलिला दशमोध्यायी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती
आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
प्रेमी नाचती. सर्वातीतानंद
नंद सर्वाचे सार आकार निराकार राहून पर, म्हणून माया चैतन्य रचला संसार, पिंडया ब्रह्मांड गाव विलाकार, जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाधारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
आनंद रूपा कलवित ब्रह्म
मायिका सगळा मिथ्या प्रपंच जैसे आबाळे, मृगजेळ संसार भ्रांतीचे प्रळ, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ, जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
आनंद रूपा श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय. अत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की
श्री गुरुदेव दत्त. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा दत्ता देता देवा दत्ता देता.
देवा देता.